Audio Jungle.
ए दर्जा कुणाचा ध्यास मनी रे, ए दर्जा कुणाचा ध्यास मनी रे. मना मनात घरा घरात आहे कच नारा, भारत भूमीला वंदुनी वसा घेतला हाती विकासाचा. माझ्या काँग्रेस पक्षाचा, माझ्या काँग्रेस पक्षाचा, ए, माझ्या काँग्रेस पक्षाचा.
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने ऐरोली विधानसभा क्षेत्रातील घणसोली आणि ऐरोली येथील जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या शुभ हस्ते लालफीत कापून व श्रीफळ वाढून संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत रमाकांत म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नानाभाऊ पटोले यांच्या स्वागतासाठी ब्लू डायमंड हॉटेल, वाशी सेक्टर 30A ते ऐरोली सेक्टर 8A Laxminarayan Mhatre सभागृहात इथपर्यंत भव्य अशा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नानाभाऊंनी भर पावसामध्ये बाईक चालवण्याचा आनंद घेत जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. त्याचप्रमाणे ऐरोलीतील कार्यक्रमावेळी ढोल ताशाच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी लक्ष्मीनारायण म्हात्रे सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या संवाद परिवर्तनाचा या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष नसीम खान, महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष कुणाल राऊत, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिल कौशिक, माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे, पूनम पाटील, ज्येष्ठ पदाधिकारी अंकुश सोनवणे, अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवीन युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने नानाभाऊ पटोले यांचे मोठे हार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतात अनेक वक्त्यांनी नवी मुंबई विविध प्रश्नावर बोलत अनिकेत म्हात्रे यांच्या माध्यमातून युवा नेतृत्व मिळाले असून ऐरोली विधानसभेसाठी आपला उमेदवार असावा अशी इच्छा व्यक्त केली. तर माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटले नाहीत असे आपल्या मनोगतात सांगितले.
यावेळी नानाभाऊंनी आपल्या वक्त्यावर सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढत प्रकल्पग्रस्तांचे सर्व प्रश्न सोडवले जातील, तसेच नवी मुंबईतील सिडकोची जमीन ही बड्या बिल्डरच्या घशात जाऊन देणार नाही असे त्यांनी सांगितले.
जवळपास 90% आम्ही यावेळेस विधानसभेमध्ये तरुण आणि तरुणींना संधी देणार आहोत. नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या पद्धतीचं आयडेंटिफिकेशन आमचं सुरू झालं. कमिशनचं चक्कर जे आहे तो हे चक्कर आपल्याला पाहायला मिळते आहे. माझा हिस्सा किती, त्याचा हिस्सा किती, असं वाटाघाटी तीन तोंडाच्या सरकारमुळे तिथं निर्माण होतात आहे. हे काही जनतेसाठी प्रश्न नाहीत. आज आपण नवी मुंबईमध्ये दोन आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत. त्यांचा विस्तो एकमेकाच्या मधात जात नाही. हिस्सेदारीचा सगळा गुत्तेदारीचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण येतो आणि ही जी काही वाटचाल आहे ही सगळं विकवाक करून कसं प्रॉपर्टी आपल्या जमवता येईल आणि त्यांचा गुंडाराज कसा उभा करता येईल या पद्धतीचा प्रयत्न सुरू आहे. त्यांच्यामध्ये हा जो आमदाराचा विरोध जो असेल त्याला हिस्सेदारीचा जो प्रश्न आहे त्याला प्रामाणिकता नाही, पण ते चुकतं आहे हे त्या निदर्शनास आलेलंच आहे. काँग्रेसने जेव्हा हा मुद्दा उपस्थित केला, पहिले काँग्रेसनीच केला. नवी मुंबई विमानतळातही हे प्रश्न निर्माण झाले. आमच्या NUCIच्या अध्यक्षांनी देशमुख यांनी पण एक मुद्दा कोर्टापर्यंत घेऊन गेले आखरी, हां, तर त्या ठिकाणी पुन्हा कोर्टाने आदेश दिले, ते मँग्रोव्हला त्या ठिकाणी पुन्हा लावायचे आदेश दिले. म्हणजे हे कुठल्या लेवलवर चाललेलं आहे, निसर्गाशी खेळतात आहेत आणि पैसा आणि भ्रष्टाचार हाच यांचा एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे आणि तिथून हे सगळे वाद निर्माण होतात.
तसेच या संदर्भात नवी मुंबई जिल्हा महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नवी मुंबईचं एअरपोर्ट.
बघा, आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आम्ही गेल्या वर्षभरापासून जे आहे काहीतरी कर नवी मुंबईकर ह्या लोकचळवळीच्या माध्यमातून जे आहे नवी मुंबई शहरातील नागरिकांच्या समस्या प्रशासनापुढे मांडण्याचा जो आहे पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा जे आहे आजपर्यंत जे आहे आम्ही जे प्रश्न मांडले होते, मग आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यानंतर विजेच्या बाबतीत असेल, मग प्रकल्पग्रस्तांचे या ठिकाणी प्रश्न असेल, असे विविध समस्या घेऊन आम्ही मोर्चा देखील काढला होता. तरीसुद्धा जे आहे आज या ठिकाणी जे आहे आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा पर्व आम्ही जो आहे लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. लोकांच्या परत एकदा समस्या जाणून घेणार आहोत आणि जे काय या शहराला जे आहे लुटण्याचं काम आणि गेल्या चक्रोळीमध्ये अडकण्याचं काम इकडच्या स्वयंघोषित शिल्पकारांनी केलेलं आहे ते लोकांपर्यंत आम्ही जाऊन जागृत त्यांना करणार आहोत. आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जो आहे परिवर्तन आपल्याला पाहायला भेटेल. हे बघा, एकीकडे सिडकोची जी घरे आहेत ती 5 वर्ष झाली जी आहेत विना विक्री अशीच पडून आहे आणि एकीकडे अशा पद्धतीचे मोक्याचे जागेचे भूखंड जे आहेत खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये घालण्याचं घाटच जे सिडकोनी लावलेलं आहे. मग ऐरोली असेल किंवा मग खारघर या ठिकाणी असेल, आम्ही या ठिकाणी सगळ्यात पहिले बघा तर युथ काँग्रेसने जे आहे सगळ्यात पहिला हा मुद्दा उचललेला आहे. कारण ऐरोली या ठिकाणी जो आहे 70 एकरची जी जमीन आहे मोक्याच्या ठिकाणी आहे ती एकतर त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी मँग्रोव्ज होते, इकडच्या लोकांनी त्या ठिकाणी भरणी करून त्या ठिकाणी ती जागा त्या ठिकाणी तयार केली आणि अशी जागा जी आहे ती खाजगी उद्योगाच्या कशामध्ये घालण्याचं काम या ठिकाणी सिडकोने केलेलं आहे. आणि आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे, युवक काँग्रेस जी आहे या विषयाला घेऊन जी आहे ती रस्त्यावर उतरेल आणि जोपर्यंत 12.5% योजनेअंतर्गत आमच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत जे आहे अशा पद्धतीचे टाउनशिपचे जे प्लॅन सिडको करत आहेत त्याला आमचा आक्षेप असणार आहे.